हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत बॅक पार्ट पायपिंग जर असेल तर आपण बॅक पार्ट कशा पद्धतीने अस्तर जॉईन करायचं आहे बॅक पार्टला. तर इथं सर्वात पहिल्यांदा आपल्याला गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर मी गळा रुंदी 2.5 इंच घेतलेला आहे आणि पाठीमागचा गळा आहे 9 इंचाचा, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं 9.5ला मार्किंग करून घेतलं आणि अशा पद्धतीने हा बॉक्स ड्रॉ करून घेतला. आणि आता आपल्याला इथं गोल गळाचा आहे नॉर्मली, तर गोल गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे मी. तशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. जर तुम्हाला जास्त डीप नको असेल तर एवढंच ठेवू शकता. मला थोडासा डीप पाहिजे त्यासाठी मी इथं खालच्या साईडने 3 इंचाला मार्किंग केलं, म्हणजेच अर्धा इंच वाढवून घेतला आणि अशा पद्धतीने शेप देऊन घेतला. आता आपल्याला हा शेप डार्क करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने तो दिसत फेंट फेंट दिसत होता, तेच मी हे मार्किंग डार्क करून घेतलं. आणि आता आपल्याला अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी अस्तर ओपन करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला मेन फॅब्रिकवर ठेवून घ्यायचं आहे. मेन उलट्या भागावरती मी अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि इथं पिना लावून घेणार आहे मी. इथं पिना लावून घेतलेले आहे जेणेकरून आपला कपडा इकडे तिकडे हलणार नाही यासाठी. इथं जे काय आपण गळ्याचं मार्किंग केलं होतं त्या गळ्याच्या मार्किंगवरतीच इथं टिप मारून घ्यायचं आहे. इथं थोडं थोडं पकडत शेप आपलं प्रॉपर आलं पाहिजे अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत पकडत इथं संपूर्ण गळ्याला टिप मारून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं गळ्याला पूर्ण टिप मारून झालेला आहे. आता आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिकला. इथं कडेकडेने टिप मारून मी अस्तर जॉईन करून घेणार आहे. इथं मुंड्याचा शेप वगैरे प्रॉपर आला पाहिजे अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत इथं पूर्ण गळ्याला पूर्ण अस्तर हे जॉईन करून घेणार आहे मेन फॅब्रिक. अशा पद्धतीने मी इथं सर्व साईडने कडेकडेने टिप मारून मी इथं पूर्ण अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे. आणि इथं अस्तर जॉईन करताना एकदम कडेला असं टिप घ्यायचं आहे. इथं आपलं पूर्ण अस्तर जॉईन करून झालेलं आहे आणि गळ्याचा जो आतला कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथं 1.25 इंच इतकं आतमध्ये मार्जिन सोडून मी इथं कट करून घेत आहे. इथं आतला कपडा कट करून झालेला आहे गळ्याच्या. आता आपल्याला जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो पण कट करून घ्यायचा आहे.
इथं अशा पद्धतीने एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक कट केल्यामुळे आपल्याला कुठं अस्तर जॉईन करताना कुठेही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीने आपलं मेन फॅब्रिकचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो पण कट करून झालेला आहे. आता आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत बॅक साईडला. इथं अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड करून घ्यायचं आहे आणि 1.5 इंचाचं आपण जे ब्लाऊजला मार्जिन ठेवलं होतं ते सोडून द्यायचं आहे आणि ते सोडून आपल्याला अशा पद्धतीने हा पार्ट मोजून घ्यायचा आहे आणि त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर सेंटरवर एक मार्क करून घेतलं आणि त्या साईडने अर्धा इंच, या साईडने अर्धा इंच असं टक्स घ्यायचं आहे. आणि टक्सची उंची ही गळ्याच्या खाली असली पाहिजे, त्यासाठी मी इथं 4 इंचाचा टक्स घेणार आहे. तर 4 इंचावर एक मार्किंग करून घेतलं आणि तो वरच्या साईडने पण मोजून घ्यायचं आहे की खाली किती अंतर आहे ते. इथं 4.25 इंच आलेलं आहे, तर वरच्या साईडने पण 4.25ला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे लाईन ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला सेम अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण मार्किंग करून घ्यायचं आहे टक्सचं. इथं अशा पद्धतीने आपलं टक्सचं मार्किंग करून झालेलं आहे. आता या मार्किंगवरच आपल्याला अशा पद्धतीने टक्स देऊन घ्यायचं आहे आणि इथं टक्सला मी डबल टिप देऊन घ्यायचं आहे. इथं डबल टिप देताना आपण खालच्या साईडने जेव्हा परत शिलाई मारत असतो तेव्हा जास्त इथं दोरा लूज सोडायचा नाही. इथं अशा पद्धतीने दोन्ही साईडने टक्स टाकून घ्यायचा आहे. इथं पण सेम टक्सला डबल टिप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही टक्स इथं देऊन झालेले, टक्स टाकून झालेलं आहेत. इथं आता कमरपट्टी लावून घ्यायचं आहे. इथं मी कमरपट्टीसाठी इथं 1.5 इंचाचं पट्टी कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं अर्धा इंच इतकं मार्जिन सोडून इथं टिप मारून ही पट्टी जॉईन करून घ्यायचं आहे. आपण जे उंचीमध्ये 1 इंच ॲड केलं होतं ते अर्धा इंच इथं खालच्या साईडने आपलं फिनिशिंगसाठी जातं आणि अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जाणार आहे. तशा पद्धतीने पट्टी जोडून झालेला आहे आणि इथं पट्टी अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा आहे आणि इथं आतला जो मार्जिन आहे तो पट्टीच्या साईडने फोल्ड करायचा आहे आणि पट्टीवरती एक इथं टिप टाकून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने टिप मारून झालेला आहे. आता आपल्याला ही पट्टी आतल्या साईडला टाकून घ्यायचं आहे आणि इथं वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथं दाबटीप देताना आतला जो अस्तरचा कपडा आहे तो वरच्या साईडने दिसणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पकडत इथं दाबटीप देऊन घ्यायचं आहे. आणि इथं अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत पकडत मी पूर्ण कमरेला इथं दाबटीप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला Shoulder join करून घ्यायचे आहेत.
इथं Shoulder join करण्यासाठी मी इथं सर्वात पहिल्यांदा हा बॅक पार्ट हा उलटा करून घेतलेला आहे आणि इथं उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं तयार उंची आहे 13 इंच, मी 13 इंचाला मार्किंग करून घेतलं. म्हणजे जे काय वरच्या साईडने राहणार आहे ते आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. इथं अशा पद्धतीने उंचीचं मार्किंग करून घेतलं. आता आपल्याला Shoulder join करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने हा बॅक पार्ट इथं सरळ ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावरती पुढचा जो पार्ट आहे तो उलटा ठेवून घ्यायचा आहे. आणि जे काही आपण उंचीचं मार्किंग केलं होतं आणि ते वरच्या साईडने जे काही मार्जिन राहणार आहे ते शिलाईमध्ये राहणार आहे. उंचीचं मार्किंगवरती अशा पद्धतीने इथं Shoulder join करून घ्यायचं आहे आणि इथं शोल्डरला पण डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने एका साईडचं Shoulder join करून झालेलं आहे. सेम तशाच पद्धतीने दुसऱ्या साईडचं पण शोल्डर इथं जॉईन करून घ्यायचं आहे. जे काही उंचीचं मार्किंग केलं होतं त्या मार्किंगवरच इथं आपल्याला टिप टाकून Shoulder join करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने दोन्ही साईडचे आपलं Shoulder join करून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.